पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. KDMC क्षेत्रातील अनधिकृत बांधकामे 65, अनधिकृत बिल्डिंग, रेरा घोटाळा या वादाच्या पार्श्वभूमीवर केडीएमसी प्रशासनाने रडारवर असलेली अनधिकृत बांधकामे तोडक कारवाईचा धडका सुरू केलाय. डोंबिवलीतील खंबाळपाडा येथील मनपाच्या उद्यानाच्या आरक्षित भूखंडावर बांधलेली अनधिकृत 5 मजली इमारत जमीनदोस्त करण्याची कारवाई फ प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांच्या कर्मचारी पथकाने शनिवारी सकाळी सुरू केली आहे. यामुळे आरक्षित भूखंडावर अनधिकृत बांधकाम करणाऱ्या भूमाफियांचे धाबे दणाणलेत. या तोडक कारवाईत जेसीबी, डंपर आणि अनधिकृत बांधकाम विरोधी कर्मचारी, अनधिकृत बांधकाम विरोधी पोलीस कर्मचारी असा मोठा फौजफाटा होता. केडीएमसीच्या सहाय्यक आयुक्त फ प्रभाग हेमा मुंबरकर यांनी या अनधिकृत इमारती तोडक कारवाई निमित्ताने प्रसिद्धी माध्यमांना सांगितलं की अनधिकृत बांधकाम तोडक मोहीम तसेच आरक्षित भूखंडावरील अनधिकृत बांधकामांवर तोडक कारवाई करत आरक्षित भूखंड मोकळे करावेत, असे आदेश केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिले असून अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, उपायुक्त अवधूत तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली खंबाळपाडा येथील आरक्षित भूखंडांवर अनधिकृत बांधलेल्या इमारतीचे पाडकाम सुरू केलंय. आरक्षित भूखंडावरील अनधिकृत इमारतीचं बांधकाम जमीनदोस्त झाल्यावर हा भूखंड मोकळा होईल. प्रशासनाच्या आरक्षित भूखंडावरील अनधिकृत बांधकाम पाडकाम मोहीममुळे आरक्षित भूखंडावर अनधिकृत बांधकाम करणाऱ्या भूमाफियांचे धाबे दणाणलेत.
सदरची इमारत आहे ही अनधिकृत इमारत आहे आणि मुख्यतः ती आरक्षित भूखंडावर आहे. त्यामुळे माननीय आयुक्त महोदयांचे निर्देशच असे प्राप्त झालेले आहे की आरक्षित भूखंडावर ज्या काही इमारती असतील आणि ज्या वेकंट असतील त्या आपले महापालिकेचे पोलीस घेऊन तात्काळ कारवाई करावी असे निर्देश प्राप्त झाले. त्या अनुषंगाने माननीय आयुक्त महोदय यांचे निर्देश, माननीय अतिरिक्त आयुक्त गोडसे साहेब, तावडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आज ही कारवाई चालू केलेली आहे आणि आरक्षित भूखंड लवकरात लवकर म्हणजे आज आणि उद्यापर्यंत कसा मोकळा करता येईल त्या पद्धतीने कारवाई सुरू झालेली आहे. धन्यवाद.